नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळच्या 7 वाजले ते आणि माझी आंघोळी करून झाली बरं का, कारण आज माझ्या कॉलेजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मला आता पटकन उरकायचं आहे. तर चला आता पटकन आवरून घेऊ. अजून आम्हाला कॉलेजचा ड्रेस कोड काय नाही भेटला बरं का, त्यामुळे आता रंगीत कपडे घालायच्यात. आणि काल इथं कपडे धुवून ठेवली ती, आज ही शर्ट घालणार आहे, ही नाईट पॅन्ट घालणार आहे आणि ही माझी बॅग कालच मम्मीने सगळं धुवून ठेवलं होतं, आज कॉलेजला जायचं आहे म्हणून. तर आता चला पटकन कपडे घालतो, कारण 8:30 वाजता कॉलेजला जायचं आहे, 7:15 वाजलेत आता.
होय रे दादा, किती वाजता येणार आहे?
हां, 4 वाजता.
डबा वगैरे काय नको का तुला?
नाही नको, भूकच नाही मला, तर काय खायची इच्छाच नाही.
थोडं काहीतरी खाऊन जा की रे बाळा, तसं असतं का?
नाही नको नको, डायरेक्ट 4 वाजता येऊन जेवतो की, स्वयंपाक करून ठेवू 4 वाजता.
बरं चालते.
तर फायनली माझं सगळं झालं आता. आता कॉलेजला जायचं आहे, पण थोडं असं धगधग होतंय बरं का, कारण माझे धगधग असं नाही की तिथं सगळे नवीन बिवीन असतात. धगधग ह्याच्यामुळे होतं आहे की लोकांमध्ये मला आता ब्लॉग काढायचा आहे. म्हणजे मी ह्याच्या आधी लोकांमध्ये कधी ब्लॉग काढला नव्हता, घरच्या घरी ब्लॉग हे काढायचो, पण आता लोकांमध्ये ब्लॉग काढायचा आहे. पण चला जाऊया तरी बी, बघू नवीन नवीन एक्सपिरियन्स कसं होतंय. जाऊ का डॅडी, जाऊ का ग? तर चला जाऊ, डायरेक्ट भेटू कॉलेजमध्ये. तर आमच्या कॉलेजचं वर्ग ना असं आहेत बरं का, आणि आता इंट्रोडक्शन हे चालू आहे सगळं. मला तर काय, मी तर निवांत बसलो आहे आणि आता जेवायचा लंच झाला आहे. बोरिंग आहे एकदम असं, म्हणजे काहीच करू वाटा नाही. आता मला पण 5-6 वाजता ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे, जॉब कार्ड घ्यायचं आहे. दिवस लय बोरिंग आहे, पण म्हणजे कॉलेजच बोरिंग आहे. मला वाटलं पहिला दिवस एन्जॉय बिन्जॉय काय असं, काहीच नाही, निवांत आहे. बघू पुढं काय होतंय आता. तर आता घरी आलो आहे आणि आता 5 वाजल्यात बरं का. आणि आजचा दिवस एवढा बोरिंग होता का नाही, म्हणजे काय काय करावं काय कळलंच नाही मला. आणि त्यामुळे मी व्हिडिओ पण काढू नाही शकलो, कारण 9ला गेलतो बरं का, 9 ते आत्ता किती 5 वाजल्यात, 9 ते 5 7 7 8 तास नुसतं बसूनच राहिलो. त्यामुळे व्हिडिओ काय काढावं ती सुद्धा कळलं नाही. आणि एवढा बोरिंग दिवस होता का नाही, उगाच त्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं असं वाटायला लागलं. सगळे हिच्यामुळे ॲडमिशन घेतलं बरं का. आता हसतात सगळे, पण नाही खरं लय भंगार दिवस गेलाय. काय सुद्धा करायचं मन नाही, नुसतं झोपायचं मन आहे. तिथं झोपलो होतो मी तर डायरेक्ट एकदम शेवटच्या बेंचवर आरामशीर झोपलो होतो, कारण इंट्रोडक्शन चाललं होतं. काय तिथं इंट्रोडक्शन घ्यायचं आहे, गरज आहे का? अहो तुम्हाला माहिती आहे की सगळं, आता आमच्या फॉर्मवर लिहिलं की सगळं.
पण भंगार दिवस होता आज. पण जाऊ द्या, जेवण करतो. सकाळी काय डबा न्यायला नव्हता, म्हणलं लगेच माघारी येईन, त्यामुळं काय डबा न्यायला नाही. आता जेवाय काय आहे काय माहिती, बघू चला. जेवायला ना मसाला भात आहे बरं का. तर आता चला पटकन जेवून घेतो. माझं जेवणही झाले बरं का. आणि आज ना सगळी घरची कामं पप्पाने आणि मम्मीने उरकून घेतले ती. म्हणजे गिनेगोल आणून ठेवलंय, इकडं मकवान आणून ठेवलंय आणि पेंट पण भिजाय घातली. आता फक्त पाणी हे पाजायचं राहिलंय, मग बाहेरची बी सगळी कामं संपली. आणि आता काही काम पण नाही. गुरांचं शान हे सगळं उचललंय, शानाच्या पाट्या पण टाकले ते. आज सगळी कामं लय लवकर उरकून ठेवले.
होय अरे, तुला पण कॉलेजवरनं यायचं, कॉलेजवरनं आल्या तुला कंटाळा येईन. केले मग सगळे कामं, दमलं का?
मला तर लय कंटाळा आलाय. पण मग आता गिनेगोल काढायचं आहे का नको का? तेवढ्या दोन पेंड्या बस झाल्या.
मग ठेव की काढून, सकाळी बी गडबड होती, पुन्हा तुला जायचं लवकर.
आणि पाणी पाजायचं आहे का?
राहू दे मग, नसलं करू वाटत तर.
मग पाणी पाजावं लागेल की परत पण.
पाजू की.
राहू दे माय, मी देतो इकडे, दे माझ्याकडे. तो तवर तिकडं तुझे भांडे घास काय घासायचे.
सकाळपासून तू कॉलेजमध्ये काहीच खाल्लं नाही?
नाही काय खाल्लं कॉलेजमध्ये. कॅन्टीन हे काय सुद्धा नाही कॉलेजमध्ये.
मग तिथं राहणाऱ्या मुलांना काय आहे?
त्यांना मेस आहे तिथं.
हॉस्टेलच्या?
हा.
आणि पूर्ण कॉलेजमध्ये कॅन्टीन नाही?
हा, काय कॅन्टीन नाही, काय सुद्धा नाही. म्हणजे बाहेर सुद्धा दुकान आहे, काय नाही ते. एक टायरचं दुकान आहे फक्त.
हा, अवघड आहे की रे. मग उद्यापासून आपला डबा घेऊन जा.
उद्याच डबा न्यायचा आहे. माझं ना जेवणही झाले बरं का, म्हणजे मगाशीच झालं होतं. आणि आता 11:30 वाजलेत आणि 11:30 वाजता माझी एडिटिंगही संपली. म्हणजे आहे का एकदम बरोबर 11:30 वाजत आलेत, 11:20 झालेत आणि आता माझी एडिटिंग ही संपली. मग आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया, कारण घरची सगळी झोपलेत आणि आवाजही नको व्हायला. त्यामुळे आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतोय. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.